नमस्कार. या ठिकाणी माझ्याकडे हे फ्रूट आहे. याचं कवर जे आहे ते खूप कठीण आहे. जसं कवटाचं असतं की नाही तसंच आहे. हे बघा. आणि हे कापल्यानंतर कसं दिसतं ते दाखवते. तर हे बघा, हे कापलं नाही जात, हे नारळासारखं फोडावं लागतं. कवटाला पण आपण कापू नाही शकत की नाही, ते पण आपल्याला फोडावंच लागतं. तर हे पण फोडावंच लागतं. आणि हे आता फोडल्यानंतर हे असं आहे, छान स्मूथ. या ठिकाणी मी खाल्लं आहे थोडंसं, आता गूळ मिक्स केला की. तर हे बघा निघतं कसं. मी आता हे लावलं आहे, हे बघा काढून दाखवते. हे बघा आतमध्ये कवटाचं जसं निघतं की नाही तसंच हे असं निघतं. हे बघा, आणि याला असं बी आहे, हे असं आहे, दिसलं तुम्हाला? हे बघा. आणि मग हे काय करायचं, या ठिकाणी गूळ घेतलेला आहे मी, हे बघा हा गूळ, आणि त्याच्यात ते मिक्स करायचं आणि खायचं. आणि ह्याची चव जी आहे ती मला नाही आवडली, तुरट अशी आहे, वेगळीच आहे, तुरट पण आहे आणि वेगळीच टेस्ट आहे. तर मी थोडंसंच खाल्लं, तुम्हाला परत आता मिक्स करून दाखवते. तर हे बघा, हे असं मिक्स करून खायचं ते तरी बरं, पण डायरेक्ट तुम्ही खाणार ना तर खाऊ नाही शकणार. तर सांगा बघू याचं काय नाव आहे फ्रूटचं.